ठाणे जिल्हा परिषदेचा 2025-26 या वर्षाचा अर्थसंकल्प आज मंगळवार दिनांक 18 मार्च 2025 रोजी सकाळी 11 वाजता BJ high school येथील सभागृहात सादर करण्यात आला. जिल्हा परिषदेचे मुख्य लेखा व वित्त अधिकारी वैजनाथ बुरडकर यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांच्याकडे अर्थसंकल्प सादर करण्यासाठी अर्थसंकल्पाची प्रत यावेळी प्रदान केली. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक रोहन घुगे यांनी जिल्हा परिषदेचा 108.93 कोटी रुपयाचा अर्थसंकल्प सादर करताना लोकाभिमुख, गतिमान, पारदर्शक अर्थसंकल्प आहे असे प्रतिपादन केले. ठाणे जिल्हा परिषदेच्या ग्रामीण भागामध्ये शिक्षण, आरोग्य व महिला बालकल्याण या तीन विभागातील योजना योग्य पद्धतीने राबविण्यात येणार असल्याचे सांगितले. उत्पादन वाढीसाठी जिल्हा परिषदेद्वारे योग्य गुंतवणूक व्यवस्थापन करण्यात आल्याने उत्पादनामध्ये 10 कोटीची भरीव वाढ करण्यात आली आहे. जिल्हा परिषद ठाणे सन 2025-26 या वर्षीची रक्कम रुपये 108.93 कोटीचा अर्थसंकल्प सादर करण्यात आला. यामध्ये शिक्षण विभागासाठी 9.65 कोटी, इमारत व दळणवळणसाठी 19.82 कोटी, कृषी विभागासाठी 3.83 कोटी, पशुसंवर्धनासाठी 3.87 कोटी, आरोग्य विभागासाठी 3.84 कोटी, ग्रामपंचायत मुद्रांक हिस्सा 32.50 कोटी, लघु पाटबंधाऱ्यांसाठी 2.21 कोटी आणि पाणीपुरवठा विभागासाठी 3.64 कोटी निधी एवढा मंजूर करण्यात आला आहे, अशी माहिती जिल्हा परिषदेचे मुख्य लेखा व वित्त अधिकारी वैजनाथ बुरटकर यांनी दिली. ठाणे जिल्हा परिषद निधीमध्ये स्वउत्पन्नासह राज्य, केंद्र शासन व इतर यंत्रणाकडून निधी प्राप्त होत असतो. त्या अनुषंगाने जिल्हा परिषदेचे स्वउत्पन्न अंतर्गत अर्थसंकल्प हा पूरक प्रकाराचा असून सर्व विभागांना त्या अनुषंगाने निधी वाटप करण्यात आला आहे. या योजना राबविताना लोकाभिमुख धोरणाचा समावेश करण्यात आलेला असून सन 2025-26चा अर्थसंकल्प त्यास दिशा देणार आहे. यावेळी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी अजिंक्य पवार, प्रकल्प संचालक छायादेवी सिसोदे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी अविनाश फडतरे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत विभाग प्रमोद काळे, मुख्य लेखा व वित्त अधिकारी वैजनाथ बुरटकर, कार्यकारी अभियंता बांधकाम पाणीपुरवठा संदीप चव्हाण, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर गंगाधर परगे, शिक्षण अधिकारी बाळासाहेब राक्षे, शिक्षण अधिकारी माध्यमिक ललिता दहितुळे, जिल्हा कार्यक्रम अधिकारी महिला व बाल विकास संजय बागुळ, जिल्हा कृषी अधिकारी MM बाचोटीकर, जिल्हा संधारण अधिकारी दिलीप जोकार तसेच जिल्हा परिषदेचे अधिकारी कर्मचारी आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि या बोला सर, जिल्हा परिषदचा तुम्ही लोकाभिमुख असा अर्थसंकल्प तुम्ही सादर केला आहे, काय सांगा?
अर्थसंकल्प सादर करत असताना सर्वात पहिल्यांदा मी सांगितलं की हा अर्थसंकल्प अधिक लोकाभिमुख, अधिक गतिमान आणि अधिक पारदर्शक कसा प्रकारे करता येईल अशा प्रकारच्या सर्व उपाययोजना आपण या अर्थसंकल्पामध्ये सादर केलेल्या आहेत. 108 कोटींचा हा अर्थसंकल्प आज आम्ही सादर करत आहोत आणि त्याच्यामध्ये 19 विभागांमध्ये विविध योजनांसाठी म्हणून हा अर्थसंकल्प सादर करण्यात आला. याच्यामध्ये नागरिकांना केंद्रीभूत ठेवून आमच्या जिल्हा परिषदेच्या 16ही विभागांमार्फत जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणावरती जी अपेक्षित फलनिष्पत्ती आहे ती साध्य करण्यासाठी म्हणून हा अर्थसंकल्प सादर करण्यात आलेला आहे. आणि त्याच्यामध्ये कुठलाही मिडलमॅन राहणार नाही आणि कुठल्याही प्रकारचं डिस्क्रिप्शन कसं कमी करता येईल याच्यासाठी विविध पोर्टलच्या माध्यमातून, सॉफ्टवेअरच्या माध्यमातून आणि ऑटोमेशनच्या माध्यमातून हा अर्थसंकल्प हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत जास्तीत जास्त फलनिष्पत्ती करण्यासाठी म्हणून राबवण्याची आमची संकल्पना.
ठाणे जिल्हा परिषद सर्वात श्रीमंत समजली जाते, पण त्या तुलनेने अर्थसंकल्पाची तुमची झेप दिसत नाही, असं का?
आपण थोडंसं इलॅबरेट केलं की असं आपल्याला कशामुळे वाटतं, तर त्यामध्ये मी आणखी चांगल्या पद्धतीने तुम्हाला आन्सर करू शकतो. आमच्या म्हणण्याच्या नुसार तर मागच्या वर्षीच्या कंपॅरिझनमध्ये देखील आम्ही अर्थसंकल्पामध्ये भरीव तरतूद केलेली आहे. प्रत्येक ठिकाणी जिथे जिथे डिस्क्रिप्शन होतं ते कमी केलेलं आहे. अर्थसंकल्प तयार करत असताना विविध सगळ्याच सेक्टर्स ऑफ सोसायटीमधून आपण लोकांकडून याच्यामध्ये इनपुट्स घेतलेले आहेत. इव्हन पत्रकार बंधूंमार्फत पण वेळोवेळी ज्या सूचना दिल्या जातात त्यांचा देखील अंतर्भाव करून ज्या योजना अनावश्यक आहेत त्या कमी करून ज्या ज्या योजना जास्तीत जास्त फलनिष्पत्तीदायक आहेत अशा योजनांचा याच्यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. आपण जर याच्यामध्ये आम्हाला आणखी चांगल्या पद्धतीचे इनपुट दिले तर नक्कीच याच्यामध्ये आम्ही सुधारणा.
या यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये आपल्याला शासनाकडून अनुदान किती मिळणार आहे असं काय अपेक्षित आहे?
हा अर्थसंकल्प जो असतो हा आपला सेसचा अर्थसंकल्प आहे. हा शासनाकडून मिळणाऱ्या विविध अनुदान आणि विविध निधींच्या पूरक असा अर्थसंकल्प असतो. अशा प्रकारचं जर आपण शासनाच्या आपल्याला विविध सोर्सेसमधून जे अनुदान सेससाठी उपलब्ध होतं ते कन्सिडर केलं तर ते जवळपास 65 कोटींचं अनुदान असणार आहे. आणि त्या 65 कोटींच्या अनुदानामध्ये 50% अनुदान हे आपल्याला जिल्हा परिषदेला ठेवावं लागतं, 50% अनुदान हे ग्रामपंचायत स्तरावरती वर्ग करावं.
सर, मागच्या वर्षी साधारण किती उत्पन्न मिळालंय आपल्याला जिल्हा परिषद?
यावर्षी खर्च किती?
हा, मागच्या वर्षी आपल्याला 87 कोटी उत्पन्न मिळणं आवश्यक होतं आणि शासनामार्फत हे विविध टप्प्यांमध्ये उपलब्ध करून दिलं जातं, तर ते त्यापैकी 29% 29 कोटी आपल्याला भेटलेला आहे आणि उर्वरित निधी हा मार्च एंडपर्यंत आपल्याला मिळणं अपेक्षित आहे. त्याच्यासाठी गव्हर्नमेंटकडे आपण मुद्रांक शुल्काची मागणी देखील सबमिट करण्यात आली.
यंदाच्या अर्थसंकल्पात नाविन्यपूर्ण असं काय योजना आहे?
यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये नाविन्यपूर्ण अशा बऱ्याचशा योजना आपण केलेल्या आहेत. जसं की मी सुरुवातीला जसं सांगितलं की डिस्क्रिशन आपल्याला कमी करायचं आहे. जेवढ्या काही शासनाच्या योजना आहेत आपल्या जिल्हा परिषदेमार्फत राबवण्यात येणाऱ्या, त्या सर्व योजनांचं पोर्टल आपण तयार करतोय, जेणेकरून जास्तीत जास्त नागरिकांना याच्यामध्ये पार्टिसिपेट करता येईल आणि एकदा आपल्याकडे अर्ज आल्याच्या नंतर त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं डिस्क्रिशन न ठेवता कंप्लीट रँडमायझेशननी आपण या योजना लोकांपर्यंत पोहोचवणार आहोत. यामध्ये आपण स्मार्ट स्कूल असेल, स्मार्ट अंगणवाडी असेल, स्मार्ट PHC असेल, यासारख्या योजना.